नमस्कार, the encounter मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण गौरी जानवेकर हिच्याशी बोलतोय. गौरी ही मानसशास्त्राची अभ्यासक आहे, समुपदेशक आहे आणि तिचं विविध सामाजिक चळवळींच्या बरोबरचं काम पण आहे. आज आपण तिच्याशी समूहाचं मानसशास्त्र या विषयावर बोलणार आहोत. या विषयाला आता वेगळ्या अर्थाने बरेच लोक झुंडीचं मानसशास्त्र असंही म्हणतात, पण नेमकं हे सगळं काय आहे हे सगळं आज आपण तिच्याशीच बोलताना जाणून घेऊया. गौरी, नमस्कार.
नमस्कार.
आत्ता बऱ्याच आपल्याला वेगवेगळ्या घटना आजूबाजूला घडताना दिसतात, तर त्याच्यामध्ये असं आहे की त्यांचा माणसांच्या मनावर परिणाम होतो असं वाटतं का?
नक्कीच होतो. म्हणजे आजूबाजूला जे जे काही घडत असतं त्या सगळ्याचा माणसाच्या मनावर परिणाम होतो. सुरुवातीचा काळ जर बघितला तर खूप मोठा काळ असा होता की माणसाचं मन म्हणजे त्याच्या आतमध्येच काहीतरी गडबडी घडतात. उदाहरणार्थ मेंदूतल्या रसायनांमध्ये बदल घडतो म्हणजे मानसिक आरोग्याचे प्रश्न, असं खूप वर्ष मानलं जायचं. पण आता सामाजिक मानसशास्त्राचा अभ्यास खूप पुढे गेला आहे आणि सामाजिक मानसशास्त्र असं मानतं की फक्त मेंदू महत्त्वाचा नाही आहे, तर समाज पण महत्त्वाचा आहे, पर्यावरण पण महत्त्वाचं आहे, लोकसंख्या पण महत्त्वाची आहे, तुम्ही जिथे राहता तो भौगोलिक भाग पण महत्त्वाचा आहे. म्हणजे ग्रामीण भाग आहे का आदिवासी आहे का शहरी आहे, शहरात तुम्ही कुठे राहता, या सगळ्याचा माणसाच्या मनावरती परिणाम होत असतो. त्याच्यामुळे माणूस काही बेटावरती राहणारा नाही आहे प्राणी, समाजाच्या प्रत्येक गोष्टीचा माणसाच्या मनावर परिणाम होतोच.
बरोबर. माणूस समाजशील प्राणी असं आपण म्हणतोच, बरोबर आहे.
मन
नेमका म्हणजे हा परिणाम कसा होतो, म्हणजे नेमकं काय काय घडतं?
म्हणजे प्रत्येक गोष्टीचा अर्थ मन लावत असतं आणि सगळ्यात पहिला अर्थ लावला जातो की आत्ताच्या परिस्थितीत मी सुरक्षित आहे का. माणसाची अगदी बेसिक गरज सुरक्षेची आहे. तर पहिला अर्थ तो लावला जातो की आत्ताच्या परिस्थितीत मी सुरक्षित आहे का.
हो.
म्हणजे आत्ता जो खूप पाऊस पडून गेला ना मराठवाडा आणि या भागामध्ये, त्याचे परिणाम जे आहेत ते आता पुढे खूप वर्ष राहतील माणसांच्या मनावरती.
हम्म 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 हम्म
त्याचं कारण आघात झाला आणि होत्याचं नव्हतं झालं. आता याचा मेंदूतल्या आतल्या बदलांशी तसा संबंध नाही आहे, पण बाहेर इतका पाऊस झाला आणि होत्याचं नव्हतं झालं की आता असं कधीही घडू शकतं असं त्या माणसांना वाटू शकतं. आणि पुढचे अनेक वर्ष आघाताचे परिणाम जे म्हणतात P T S D, post traumatic stress डिसऑर्डरची लक्षणं अनेक वर्ष मराठवाड्यातल्या लोकांवरती दिसतील.
हम्म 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 हम्म
लातूरच्या भूकंपानंतर सुद्धा खूप वर्ष ती दिसत होती. हां, आणि त्याच्यानंतर फार काही उपाय तिथे झाले का नाही माहिती नाही, नाहीच झाले, पण त्याचे परिणाम खूप वर्ष राहिले.
हो, बरोबर आहे. हम्म हम्म
तसेच पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी माणसांना ट्रॅफिकचे परिणाम खूप जास्त होतात. म्हणजे तू बघत असशील की छोट्या छोट्या कारणावरनं माणसं चिडतात, हमरीतुमरीवरती येतात.
हम्म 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 हम्म
हे जे सततचं फ्रस्ट्रेशन आणि ॲग्रेशन, म्हणजे फ्रस्ट्रेशन लीड्स टू ॲग्रेशन अशी थेअरी आहे, ते तुला शहरी भागात दिसेल की इतकं गच्च झालेलं आहे सगळं की माणसांची चिडचिड व्हायला लागलेली आहे.
हं, हं. हं, हं.
तर कुठेतरी अनिश्चितता त्याचे परिणाम होतात आहेत, कुठेतरी अतिगर्दी त्याचे परिणाम होतात आहेत.
हं, हं.
तर ह्या सगळ्याचे परिणाम अशा पद्धतीने माणसांच्या मनावरती होत राहतात.
होत असतात. हं, हं, हं. पण आता आपण असं बघू, आता थोडंसं वेगळ्या ह्याला जाऊ की आजूबाजूला खूप राजकीय गोष्टी पण घडत असतात, तर त्या राजकीय परिस्थितीचा पण माणसांच्या मनावर परिणाम होतो का?
हो, म्हणजे राजकीय अस्थिरता किती आहे किंवा म्हणजे मुळातच ही सगळी रचना माणसांनी कशासाठी केली आहे की काहीतरी स्थिरता मिळावी याच्यासाठी माणसांनी रचना केलेली आहे.
बरोबर.
आणि तीच जेव्हा पुन्हा पुन्हा अस्थिर होत राहते त्याचा परिणाम माणसांच्या मनावरती होत राहतो. याचा अभ्यास भारतामध्ये खूप झालेला नाही आहे.
हं.
म्हणजे कोविडच्या काळात काही प्रमाणात करण्याचा प्रयत्न केला लोकांनी, पण खूप नाही झाला आहे. पण परदेशामध्ये विशेषतः युरोप युरोपामध्ये याचा अभ्यास बराच झालेला आहे की राजकीय अस्थिरता असेल तर माणसांना निराशा यायला लागते.
हं.
सगळ्यात पहिला परिणाम होतो ते मूल्यांवरती होतो. म्हणजे काहीतरी मूल्य आपण उराशी बाळगलेली असतात आणि ती घेऊन आपण जगत असतो.
हं, हं.
म्हणजे उदाहरणार्थ काही माणसं म्हणतात की आम्ही उदारमतवादी आहे, त्यांनी उदारमतवादी पक्षाला मतं दिलेली असतात आणि तोच पक्ष जेव्हा खंडित होत जातो तेव्हा मुळात मी जी काही मूल्य मानली त्याला काही अर्थ आहे का नाही असं वाटायला लागतं.
हं. हं. असं वाटायला लागतं. हं, हं.
त्याच्यामुळे मी जे काही मूल्य मानले त्याला अर्थ आहे का नाही, ही जी व्यवस्था तयार केली याला अर्थ आहे का नाही, असं माणसांना वाटत राहतं. तर राजकीय परिस्थितीचे जसे जसे परिणाम होत राहतात, कधी कधी माणसं फार विचार न करता पण काही काही शब्द बोलत असतात. राजकीय पक्षातली माणसं काही घोषणा करत असतात, त्यांनी सुद्धा माणसांच्या मनावरती, उदाहरणार्थ खूप सर्रास बोललं जातं की एवढी हिंमत नसेल तर बांगड्या भरा, असं खूप राजकीय पक्षांमधले राजकीय नेते सहज सहज बोलायचं म्हणून वाक्य बोलतात.
हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे तुम्ही याच्यामधनं खूप जेंडर स्टिरिओटाईप्स लोकांना पोचवत असता. इथपासून ते राजकीय निर्णय जे घेतले जातात तिथपर्यंत त्याचा परिणाम माणसांच्या मनावरती होत राहतो.
हं, हं.
तर अस्थिरता माणसांना वाटते, मूल्यांवरचा विश्वास कमी व्हायला लागतो, जेंडर स्टिरिओटाईप्स पसरले जातात, हे सगळे परिणाम राजकारणाचे माणसाच्या मनावरती होत असतात.
हं, हं. होत असतात. हं, हं. अ, माणसं आता स्वतःचं मत न वापरता इतर लोक जे बोलत आहेत त्याचा सुद्धा विचार न करता तेच बोलायला लागतात, असं कधी कधी दिसायला लागतं. असं वाटतं का? किंवा त्यामागचं नेमकं कारण काय दिसतं?
हम्म.
म्हणजे एखादी घटना घडतीये, तुम्ही त्याच्याबद्दल विचार न करता त्यातले लोक जे बोलतात तेच तुम्ही बोलायला लागता.
हम्म. हां, म्हणजे ना माणूस आणि समूह याच्या वर्तनात फरक पडतो का, हा अभ्यास साधारणतः अठराशे सदुसष्टमध्ये पहिल्यांदा झाला.
आणि असं दिसलं की हो, तो फरक दिसतो. म्हणजे ना तू व्यक्ती म्हणून एखाद्या घटनेचं वेगळं विचार किंवा चिंतन करत असतो. चार माणसं येतात आणि ते वेगळं म्हणायला लागतात आणि चार माणसं वेगळं म्हणायला लागतात आणि तुला शंका यायला लागते की मी जे म्हणतो ते बरोबर होतं का.
हम्म. हो.
आणि मग आपल्याला जे काही वाटतं ते थोडंसं बाजूला सरलं सारलं जातं आणि समाज जे बोलतो ते बोलायला लागतात.
हम्म.
असं पहिल्यांदा त्या तो जो काही अभ्यास मांडला अठराशे सदुसष्टमध्ये त्याच्यामध्ये मांडलं गेलं. आता याच्यावर प्रयोग नव्हते झाले, त्याच्यावरती प्रयोग एकोणीसशे पन्नासमध्ये झाला.
बरं, म्हणजे जवळजवळ शंभर वर्षानंतर.
सोलो शंभर वर्षानंतर प्रयोग झाला.
हां.
सोलोमन ॲश नावाचा सामाजिक मानसशास्त्रज्ञ होता. त्याला असं वाटत होतं की इतका काही परिणाम नसेल, प्रत्येक माणसाला सदसद्विवेक बुद्धी असते आणि तो आपल्या आपल्या बुद्धीने चिकित्सा करू शकतो.
हम्म.
तर तो म्हणला की प्रयोग तर करून बघूयात. तर त्यांनी काय केलं, एका रूममध्ये एक रेघ आखली मोठी आणि त्याच्याजवळ तीन रेघा आखल्या वेगवेगळ्या लांबीच्या आणि प्रयोग चालू ठेवला.
हम्म. हम्म.
तर त्या प्रयोगात त्यांनी सहा माणसं स्वतःची पेरली आणि एक माणूस नवीन यायचा प्रत्येक प्रयोगाच्या वेळेला.
हम्म. हम्म.
आणि तो विचारायचा की या पहिली रेघ या तीन रेघांपैकी कुणाशी साधर्म्य तिचं आहे, कुणाची लांबी सारखी आहे.
हम्म.
तर पहिल्या राऊंडला सगळ्या माणसांनी बरोबर उत्तर दिलं.
हम्म.
म्हणजे उदाहरणार्थ ती रेघ आणि दोन नंबरची रेघ सारखी आहे.
हम्म.
सातव्या माणसाला कॉन्फिडंट आला की हो, कॉन्फिडन्स आला की आपल्याला हो जे वाटतंय ते बरोबरच आहे.
हम्म.
दोन नंबरची रेघ ही आलेला होता, त्याला वाटलं की हे बरोबर.
म्हणजे जो बाहेरनं आलेला होता. हां. बरोबर.
दुसरा राऊंड पण तसाच झाला. जसा जसा राऊंड पुढे होत गेला की तुम्हाला अजूनही असं वाटतं ना, आणि ह्या प्रयोगामध्ये सगळ्यांना सांगितलं होतं की हा दृष्टी तपासण्याचा प्रयोग आहे, तुमची दृष्टी कशी आहे.
बरं.
पण खरं तर प्रयोग हा तुमच्या तुम्ही कसं बघताय परिस्थितीकडे याचा होता.
हम्म. हम्म. हम्म.
जसं राऊंड पुढे जायला लागले तशी ही साही माणसं चुकीची उत्तर द्यायला लागली ठरवून. ज्या ज्या रेघेची लांबी अगदीच सारखी नव्हती ती रेघ याच्यासारखी म्हणायला लागली.
हम्म.
आणि सातव्या माणसाला असं वाटायला लागलं की हे सहा लोकं म्हणतात म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे, म्हणजे आपण पण
त्यामुळे तोही ते तसं म्हणायला लागला.
तोही तेच म्हणायला लागला.
हम्म.
त्याचं कारण समाजाचा जो काही दबाव आपल्यावरती येतो की इतर लोकं म्हणतात म्हणजे ते बरोबरच असेल, किंवा माझं जरी वेगळं मत असेल तरी मी इतरांपेक्षा वेगळं मांडू नये, त्याचं कारण मग मी वेगळं पडलं जाईल. अर्थात त्याला उत्क्रांतीची पण कारण आहेत. वेगळेपणाची किंमत माणसाला खूप भरावी लागली एकूण उत्क्रांतीमध्ये. म्हणजे जंगलात असताना जी व्यक्ती वेगळी पडायची ती व्यक्ती टोळीतून बाहेर टाकली जायची, तिचा मृत्यू व्हायचा. तर ती फिअर ऑफ रिजेक्शन ही तिथून आपल्या मेंदूमध्ये आहे आणि त्याचाच परिणाम अजूनही होतो.
हम्म. हम्म.
पण आपण हे विसरतो की आपण आता जंगलात राहत नाही, त्याच्यामुळे वेगळं मत मांडलं तरी आपला मृत्यूशी गाठ नाही आहे, पण मेंदू तितका बदलला नाही आहे असं सोलोमन ॲशनी सांगितलं.
हम्म. हम्म.
तर साधारणतः पहिल्या राऊंडमध्ये सदोतीस टक्के लोकांनी चुकीचं उत्तर दिलं आणि हे चुकीचं उत्तर पुढे जाऊन जाऊन सहासष्ट ते सदुसष्ट टक्के लोकांनी दिलं. म्हणजे सरळ सरळ जे दिसत होतं तेही इतर माणसं म्हणतात म्हणून चुकीचं म्हणण्याचं प्रमाण हे इतकं जास्त समाजामध्ये होतं असं त्या प्रयोगामध्ये दिसलं.
हम्म.
आणि मग त्याचे तोटे पण आहेत ना, म्हणजे आपल्याला चूकला चूक म्हणावं लागतं, त्याच्यानंतरची गिल्ट आपल्या मनामध्ये राहते, आपण योग्य गोष्टींसाठी उभं राहू राहू शकत नाही, याचाही परिणाम माणसांच्या मनावरती होत असतो. पण तू जे म्हणतोयस की हे घडताना दिसतं का, तर त्याची ही कारणं सोलोमन ॲशनी सांगितली आहेत.
सांगितलेली आहे.
त्या प्रयोगाला म्हणतात कन्फर्मिटी एक्सपिरि एक्सपेरिमेंट, की आपल्याला कन्फर्म करण्याची सवय असते समाजाला आणि म्हणून अनेक माणसं समाजातली ते करत राहतात. सगळी नाही करत, काही माणसं तरीही वेगळी राहू शकतात.
बरोबर, पण त्यांची संख्या कमी असते.
त्यांची संख्या कमी असते आणि म्हणून ते थकतात.
अच्छा.
म्हणून ते जे काही दिसतंय ते सांगून सांगून थकतात.
पण आता मी त्याच्यातच थोडंसं पुढे जातो की खूप लोक, म्हणजे त्याच्यातलाच भाग आहे आता मगाच्या प्रश्नाचा, की खूप लोक असा विचार नाही करत की काय चूक आहे आणि काय बरोबर आहे, आणि मग त्याचा विचार न करता ज्या त्यांना माहीत असतं की बऱ्याच वेळेला या गोष्टी बेकायदेशीर आहेत, पण पण त्या बेकायदेशीर गोष्टींना बेकायदेशीर न म्हणता ते त्याला पाठिंबा देताना पण तुम्हाला बऱ्याच वेळेला दिसत असतात.
हम्म.
म्हणजे उदाहरणार्थ त्याची खास उदाहरणच द्यायचं झालं तर म्हणजे एखाद्या समाजाला मारहाण केली जाते आणि तुम्हाला कळत असतं की ह्या गोष्टी बेकायदेशीर आहेत किंवा चुकीच्या आहेत, तरी देखील त्या गोष्टींना तुम्ही पाठिंबा देताना दिसतात.
हम्म. हम्म.
हे नेमकं कशामुळे घडतं?
हां, म्हणजे ना या उदाहरणापाशी तर आपण येऊच यात.
हम्म.
पण पूर्वी असं सर्रास दंगली घडल्या की माणसं बस फोडायचे, बस जाळायचे आणि त्यावेळेला खूप समाजातून प्रतिक्रिया यायच्या की याच्याबद्दल काहीतरी झालं पाहिजे.
हो,
मला वाटतं नव्याने त्याच्याबद्दलची मांडणी केली गेली की जी माणसं याच्यात सापडतील त्यांना शिक्षा केली जाईल.
हां, आणि त्यांच्या त्यांच्याकडून त्याचं वसुली केली जाईल.
वसुली केली जाईल.
हां.
त्याच्यानंतर त्याचं प्रमाण कमी झालेलं दिसतंय. हां, आता याचा प्रयोग परत सामाजिक मानसशास्त्रामध्ये झालेला आहे. तो प्रयोग समजून घेऊयात आणि मग त्याची थिअरी समजून घेऊयात.
हो हो.
एकोणीसशे साठमध्ये हा प्रयोग झाला. हां, मिलग्रामचा प्रयोग आहे हा, ओबिडियन्सचा.
बरं.
त्याला असा प्रश्न पडला की एकूण नाझी आणि हिटलरच्या काळामध्ये जितका छळ झाला ना, तर मुळातच हा छळ का केला गेला असेल याचा त्याला प्रश्न पडला.
बरोबर.
म्हणजे हिटलर हा एक माणूस होता, पण इतरांना तर स्वतःचं डोकं होतं ना, त्यांनी ते का नाही वापरलं?
हम्म. बरोबर. हो, म्हणजे त्यांनी ज्यांना सांगितलं त्यांना.
हां, त्यांनी ते का नाही वापरलं असा प्रश्न त्याला पडला की इतकं काय माणसं अशी नसतील खरं तर, त्याला काहीतरी कारण असेल.
हां. हम्म हम्म. हम्म.
आणि त्याला खूप असं वाटत होतं की खरं तर मला जे वाटतं ना ते चूक घडावं, माणसं स्वतःचा विचार करणारी निघावीत, म्हणून त्यांनी प्रयोग केला.
हम्म.
अर्थात प्रयोगामध्ये जे सामील झाले होते त्यांना हा प्रयोगाचा उद्देश माहिती नव्हता. त्यांना काय सांगितलं की भाषेचा अभ्यास करायचा आहे आणि तुम्हाला किती स्पेलिंग तुम्ही पाठ करताय याच्यावरती तुम्हाला शिक्षा मिळेल, चूक ज्याची होईल त्याला शिक्षा मिळेल, आणि शिक्षा काय तर तुम्हाला शॉक दिला जाईल.
हम्म. त्याला शिक्षा मिळेल. हम्म
तर त्या प्रयोगामध्ये त्यांनीच त्याचा माणूस पेरलेला होता की जो चुका करायचा आणि हे कॉलेजमधल्या मुलांनी त्याला शिक्षा द्यायची आणि शिक्षा देणारा प्रयोगकर्ता होता जो सूचना सांगायचा की आता किती वोल्टचा तुम्ही शॉक देऊ शकता न, म्हणजे पाचपासून साडेचारशेपर्यंत व्होल्टेज असलेले शॉक तिथे होते.
बरं. बरोबर. हं, हं. हं.
आणि जशा चुका घडायच्या तसा तो सूचना द्यायचा की आता पुढचा द्या, आता पुढच्या याचा द्या.
हं.
आणि तो माणूस विव्हळायचा की मला खूप त्रास होतोय, मला शिक्षा देऊ नका.
हं.
आता स्पेलिंगमध्ये चुका होणं आणि त्याला शॉक देणं
ह्याच्यात काय म्हणजे हां, काही अर्थार्थी हे संबंध नाही.
याचा काही संबंध नाही आणि प्रपोर्शनेट पण नाही आहे ही शिक्षा.
हं.
तरीही अनेक माणसं ते देत गेले.
हं.
त्याचं कारण कोणीतरी वेगळं त्याची परिणाम भोगणारं होतं, मी त्याला जबाबदार नाही आहे,
हं, हं. मी उलट देतोय.
मी उलट देतोय आणि मला कोणीतरी सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे अंतिम परिणाम हे माझे नाही आहेत.
हां. हं.
हे जेव्हा माणसांना कळतं तेव्हा माणसं त्याचा फार विचार करत नाही. म्हणजे समाज माध्यमांवरती जे वाईट पद्धतीने ट्रोल करतायत त्याला त्या माणसाला जर शिक्षा मिळाली, त्याच्याबद्दलचा परिणाम भोगावे लागले तर हे होणार नाही.
हं, हं. हं.
पण त्याला हे माहिती आहे.
म्हणजे बऱ्याच वेळेला आपण असंही बघतो की लोकं आलेले फॉरवर्ड मग जे खूप खूप वेळा खोटेच असतात, ते पण पसरवताना दिसतात आणि त्याच्याबद्दल काही विचार नाही करत.
हो हो त्याचं कारण त्याचे परिणाम नाही आहेत.
हां, हां.
आपण जे पसरवतोय त्याचे परिणाम व्हायला लागले तर माणसांमध्ये हे थांबवलं जाईल, ते कमी होईल.
हं, हं, हं.
पण पुन्हा प्रयोगकर्त्यासारखे पस त्याच्यात पेरलेली माणसं पण वेगळी असतात.
हां.
हां, ट्रोल करणारे, माहिती पसरवणारे, आणि मग ते करतात तसं सोलोमन ॲशच्या प्रयोगानुसार इतर माणसं पण करायला लागतात आणि त्याच्या बरोबरीने त्याचे परिणाम पण नाही आहेत.
हं. हं, हं.
आता ह्या मिलग्रामच्याच एक्सपेरिमेंटमध्ये मग त्यांनी अनेक व्हेरिएशन्स केले.
हं.
उदाहरणार्थ ज्यांना आवाज ऐकू येतोय विव्हळण्याचा त्यांचं शॉक देण्याचं प्रमाण कमी होईल का, तर ते काही प्रमाणात कमी झालं.
हं. हं.
ज्यांना तो माणूस दिसतोय, काय परिणाम होतोय आपल्या वागण्याचा, दिसतोय तर मग परिणाम कमी होतात असं झालं. अजून एक इंटरेस्टिंग त्यांनी हे केलं, त्याचं अंतर कमी केलं. म्हणजे उदाहरणार्थ मी या रूममध्ये आणि मला शॉक देणारी व्यक्ती पलीकडे, तर त्याच्यावरती इतके परिणाम होत नाही.
हं.
म्हणून समाज माध्यमांवरती जे केलं जातं त्याचे काय परिणाम होतात हे माणसांना दिसत नाही.
हं. हं, हं.
जेव्हा परिणाम दिसतात, अंतर कमी होतं, तेव्हा माणसांना नेमकं कळतं की आपण जे करतो त्याचं काय होतं आहे.
हं, हं, हं.
आणि म्हणून हे जे सगळं हिंसक वातावरण घडत जातं याचे परिणाम जर माणसांच्या समोर आले तर कदाचित त्याचं प्रमाण कमी होईल आणि त्याचे परिणाम भोगावे लागले तरी त्याचं प्रमाण कमी होईल.
हं. कमी होईल.
असं ओबिडियन्स एक्सपेरिमेंटमधनं कदाचित आहे.
हां, पण हे सगळं कदाचित आहे परत, कारण बाकीचे फॅक्टर्स पण अवलंबून आहेत.
हां, कारण मी म्हटलं तसं फायनल कोणीतरी मला ऑर्डर देतोय आणि त्याची ती जबाबदारी आहे, ती माझी जबाबदारी नाहीच आहे असं वाटत राहणं.
हं. हं, हं, हं. हं. अ, बऱ्याच वेळेला आजूबाजूला जे काही घडतंय ना, तर ते खूप काही वेगळं किंवा वाईट घडत असलेलं दिसत असतानाही अनेक लोक काही करताना दिसत नाहीत. म्हणजे आता मी तुला याचं उदाहरण सांगतो. उदाहरणार्थ नुकताच एक चित्रपट येऊन गेला आणि त्या चित्रपटांवर काही काही लोकांनी येऊन आक्षेप घेतला की हे बदला वगैरे वगैरे वगैरे.
तर त्या लोकांनी बिनदिक्कतपणे त्यांची मागणी मान्य केली आणि त्यांच्या मागण्या मान्य केल्या. पण हे सगळं घडत असतानाही अनेक लोक पुढे येताना दिसले नाहीत.
हं.
आता असं पण आहे की हे पूर्वीपासून चित्रपट किंवा कला साहित्य या संदर्भात घडत आलेलं आहे, पण पूर्वी खूप काही लोक बोलायचे पण पण गेल्या काही पाच सात वर्षांपासून असं दिसतं की काही लोकांना दिसतंय की हे सगळं काहीतरी वेगळं घडतंय आणि ते समाजातले थोडे काय म्हणतात त्याला इन्फ्लुएन्सर अशा टाईपचे लोक पण आहेत, पण ते याच्यात तुम्हाला काहीच बोलताना दिसत नाही, ते गप्प बसलेले सतत दिसतात.
हं. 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 हं.
याच्याकडे तू कसं बघतेस?
मला ना आता याच्या याच्या बाबतीतल्या समाजशास्त्रीय आणि राज्यशास्त्रीय ज्या काही सिद्धांत आहेत त्याची जाणीव नाही आहे, म्हणजे माझा त्याचा अभ्यास नाही आहे, त्याचं वेगळं एक्सप्लेनेशन त्या बाजूने असूच शकतं.
असू शकतं.
मी फक्त सामाजिक मानसशास्त्रात याच्याकडे कसं बघतात एवढंच सांगते. पण मला हे नक्की माहिती आहे की हा विषय मी जितका मांडतीये तितकाच नाही आहे, त्याची अनेक कारणं आहेत.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
हां, तर फक्त त्याचा अभ्यास माझा नाही म्हणून मी मांडत नाही. तर सामाजिक मानसशास्त्रामध्ये याला दोन कारणं दिलेली आहेत की आपण जेव्हा सरळ सरळ काही गोष्टी दिसतात आहेत तरी मांडत नाही, तर भीती हा फॅक्टर खूप मोठा आहे.
हम्म. हम्म.
आपल्या सगळ्यांमध्ये नऊ बेसिक इमोशन्स आहेत आणि त्याच्या सगळ्याचा पाया भीती आहे.
हम्म.
म्हणजे तू इतर सगळ्या भावना बघितल्या तर त्याचा उगम भीतीमधनंच होतो.
हम्म.
तर मी काहीतरी केलं तर त्याचे परिणाम काय होतील असं जेव्हा माणसांना वाटत राहतं तेव्हा माणसं बोलत नाहीत, जे जे काही सरळ सरळ उघडपणे चूक चालले. तर त्याचं एक कारण ते आहे.
हम्म, हम्म.
आणि दुसरं अजून एक इंटरेस्टिंग प्रयोग झालेला आहे सामाजिक मानसशास्त्रात, ज्याला बायस्टँडर्स इफेक्ट म्हणतात.
हम्म. बरं.
म्हणजे एक अशी केस घडली की इमारतीमध्ये एका बाईवरती हल्ला झाला आणि तिच्यावरती एक चाकूनी जो हल्ला झाला तो खूप वेळ चालत राहिला, ती किंचाळत राहिली, पण त्या बिल्डिंगमधलं कुणीच बाहेर आलं नाही तिला मदत करायला.
हम्म. हम्म. हम्म.
तर प्रयोगकर्त्याला आश्चर्य वाटलं की असं कसं काय झालं.
पण म्हणजे तो प्रत्यक्षात प्रयोग होता,
तो नाही, प्रत्यक्ष ही घटना घडलेली, घटना घडून गेलेली होती.
घटना घडली होती. हां हां.
आणि प्रयोगकर्त्याला प्रश्न पडला की असं कसं होऊ शकतं, म्हणजे पूर्ण माणसांनी भरलेल्या बिल्डिंगमध्ये कुणीच कसं काही मदतीला आलं नाही किंवा कुणीच कसं काही बोललं नाही.
हम्म.
तर त्याच्यावरती आधारित म्हणून त्यांनी एक प्रयोग करायचं ठरवलं की काय घडतं नेमकं.
हम्म.
तर सगळी माणसं समजा बसलेली आहेत आणि धूर येताना दिसतोय, तर माणसांनी खरं तर काय केलं पाहिजे, पटकन उठलं पाहिजे आणि दुसरीकडे गेलं पाहिजे.
हम्म. हम्म.
तर माणसांच्या मेंदूचा असा हे चालला होता, काय प्रक्रिया चालू होती की इतर माणसं पटकन उठून निघत नाही म्हणजे हे इतकं भयंकर नसेल.
बरं.
ते इतकं भयंकर असतं तर इतरांनी सगळ्यांनीच त्याच्यावरती प्रतिक्रिया दिल्या असत्या.
हम्म.
तर ती पहिली जबाबदारी माझी नाही आहे.
असं अनेक लोकांना वाटत राहतं.
हं.
आणि तो बायस्टँडर्ड इफेक्ट म्हणजे कुणीतरी बोललं तर मी बोलायला लागेल.
हं, हं.
मी स्वतःहून जर बोललो, एक तर परिस्थितीचं ते आकलन जे होतं की माणसं इतर काय ॲक्शन घेतात त्याच्यावरती त्याचं गांभीर्य समजणं की मला काय करायला पाहिजे, आणि जर इतर घेत असतील तर मी बोलेल, अशी टेंडन्सी अनेक लोकांची दिसली.
हं, हं. हं.
त्याला त्यांनी बायस्टँडर्ड इफेक्ट असं नाव दिलं, की जो समाजामध्ये खूप लोकांमध्ये दिसतो की आपणच कशाला जाऊन बोलायचं, इतर बोलत नाही म्हणजे हे इतकं गंभीर नसू शकतं.
हं, हं. हं, हं. पण हा समाजामध्ये जे विचार करणारे लोक असतात किंवा साहित्यिक असतात, कलावंत असतात, नाटकातले लोक असतात मोठमोठे, ज्यांना आपण इतर वेळेला खूप असं बाहेर सेलिब्रिटी म्हणून बघतो किंवा त्यांचं काहीतरी नाव असतं, त्या लोकांकडूनही अशा गोष्टी घडतात.
घडू शकतात. कारण की मला असं वाटतं की भीती ही मी जसं म्हटलं तसं प्रायमरी इमोशन आहे, आणि दुसरं एक्सप्लेनेशन त्याचं हे आहे की मग समजा मी नाटकातली, माझं नाव खूपच मोठं आहे, तरी सुद्धा मी विचार करते की नाटकातले इतर लोकं काय प्रतिक्रिया देतात ते आधी बघूयात आणि त्याच्यावर मग आपण आपली प्रतिक्रिया ठरवूयात.
हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
किंवा अगदी मानसशास्त्रामधले सुद्धा इतर माणसं काय प्रतिक्रिया देतात ते बघूयात, मग मी माझी प्रतिक्रिया ठरवेल की किती आणि काय द्यायची ते.
हं, हं. हं, हं, हं.
हा बायस्टँडर्ड इफेक्ट सगळ्या क्षेत्रांमध्ये दिसतो,
हं, हं.
म्हणजे पत्रकारांमध्ये पण तो दिसतो ना, की आपण काय प्रतिक्रिया द्यायची हे आपण ठरवूयात.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं. आता थोडा अजून एक मी वेगळा प्रश्न तुला असं विचारतो की व्यक्ती आणि समूह यांच्या मानसिकतेत नेमका कसा फरक पडतो? म्हणजे बऱ्याच वेळेला समूह काही करतो म्हणून व्यक्ती त्यामध्ये जाताना दिसतात, समूह बोलतो म्हणून तोही बोलतो. मग नेमकं हे काय प्रकरण? म्हणजे हे खरं तर अगोदर तू दिलेल्या प्रश्नाशी संबंधित आहेत, पण थोडं अजून एक्सप्लेन केलं तर
हम्म. हम्म.
चालेल. म्हणजे
म्हणजे आपली एकूण टेंडन्सी अशी असते की दहा माणसं म्हणतात म्हणजे ते बरोबर असेल.
हं, हं.
हां, आणि खरं तर आपली एकूण जी काही उत्क्रांतीचा प्रवास आहे त्याच्यामध्ये चिकित्सा महत्त्वाची आहे, पण ती चिकित्सा राहून जाते की हे बरोबर आहे का चूक आहे हे वेगळं म्हणण्याचं धाडस आहे, ते करण्यापेक्षा दहा माणसांनी जे म्हणून ठेवलं आहे तेच करा.
हं, हं. हं, हं.
आणि म्हणून इतर बाबतीत सुद्धा अगदी करिअरच्या याच्यामध्ये सुद्धा, चॉईसेसमध्ये सुद्धा दहा माणसं जे करिअर निवडतात तेच निवडण्याची शक्यता जास्त असते. किंवा राजकीय परिस्थितीमध्ये जे वाक्य दहा माणसं बोलत राहतात तेच अकरावा माणूस बोलत राहतो, चिकित्सा होत नाही.
हं, हं. हं. हां, तू तो अगोदर प्रयोगाचा उल्लेख केला त्याच्यामध्ये, पण मला तेच म्हणायचं की माणसं असं चिकित्सा का करत नाहीत म्हणजे?
हम्म. त्याचं कारण की आपला काय आपण म्हणत प्रिमिटिव्ह ब्रेन, आदिम मेंदू जो आहे तो तयार होऊन काही लाख वर्ष झालेत.
बरं.
हां, आणि त्याच्यामध्ये समाजाबरोबर जाण्याची टेंडन्सी आहे.
हं, हं.
म्हणजे आपले जेव्हा आपण जेव्हा टोळीमध्ये राहायला लागलो आणि माणसाला कळलं की टोळीमध्ये आपण सुरक्षित राहतोय, ते सुरक्षित राहण्याचा काळ हा काही लाख वर्षांचा आहे. आणि चिकित्सेचा जो मेंदू आहे, ज्याला कॉर्टेक्स म्हणतात किंवा रॅशनल ब्रेन म्हणतात, तो साधारण साठ ते सत्तर हजार वर्षांपूर्वीच आलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर तू तुलना कर, साठ खूप तरुण आहे.
तुलनेने तो खूप तरुण आहे. हम्म.
आणि म्हणून भीती समा म्हणजे समाजात राहतो तेव्हा एक आश्वस्तता मिळते आणि भीतीला सुद्धा एक आधार मिळतो की दहा माणसं माझ्यासोबत आहेत.
हम्म, हम्म.
याच्यापेक्षा वेगळं चिकित्सा करणं आणि वेगळं म्हणणं म्हणजे आपल्याला सुरक्षित वाटत नाही, कारण ती चिकित्सेचा मेंदू हा खूप नंतर आलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी जो तयार झाला आहे तो निओकॉर्टिकल ब्रेन, ज्याच्यामध्ये एम्पथी आहे दुसऱ्या समाजाबद्दल किंवा दुसऱ्यांच्या वेदना समजून घेण्याची क्षमता आहे, तो साधारण सात हजार वर्षांपूर्वी तयार झाला आहे.
हम्म, हम्म. हम्म. सात हजार.
सात हजार वर्ष म्हणजे हां, म्हणजे मग तीन चार लाख वर्षांचा प्रिमेटिव्ह ब्रेन, साठ सत्तर हजार वर्षांचा कॉर्टेक्स आणि साधारण सहा सात हजार वर्षांचा निओकॉर्टेक्स.
हम्म. मग तो अगदीच तरुण आहे. कॉर्टेक्स. हम्म.
हा जो फरक पडतो त्याच्यामुळे एम्पथी असणारी माणसं समाजामध्ये खूप कमी दिसतात.
हम्म, हम्म.
अर्थात क्षमता सगळ्यांमध्ये असते बरं का डेव्हलप करायची, ते सगळे डेव्हलप करत नाहीत, कारण भीतीमध्ये आणि सत्तेच्या हवेमध्ये माणसं अडकलेली असतात.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. मी तुला अ, थोडं अजून आता वेगळ्या ह्याच्याकडे नेतो की खूप गेल्या सहा सात वर्षांमुळे अ, वर्षांमध्ये असं तुला दिसतं की मित्रमित्रांमध्ये किंवा कुटुंबांमध्ये राजकीय परिस्थितीमुळे वादंग झाल्याचा दिसतो. असं काही नाही आहे की प्रत्येकाला मत आत्ताच आलेलं आहे. पूर्वी पण ती सगळी मतं होती. पूर्वी लोक हिरिरीने मांडायचे. एका कुटुंबामध्ये दोन वेगळ्या मतांचे लोक असायचे किंवा मित्रांमध्ये वेगवेगळे विचार असायचे आणि ते पूर्वीही मांडायचे, चर्चा व्हायची, खूप वाद पण व्हायचे, पण ते इतके विकोपाला जाताना कधी दिसत नव्हते.
हम्म. हम्म.
आत्ता मात्र तुला गेल्या सहा सात वर्षांमध्ये असं दिसतं की हे वाद कुटुंबांमध्ये, मित्रांमध्ये इतके विकोपाला गेलेत की लोक एकमेकांचं तोंडसुद्धा बघत नाहीत, सगळे संबंध त्यांनी संपवलेले दिसतात.
हम्म.
तर ह्याच्याकडे आपण कसं बघणार?
हम्म. आता मला याच्यामध्ये खूप गंमत अशी वाटते की दोन हजार चौदा नंतर माणसं राजकीय परिस्थितीबद्दल बोलायला खूप लागलेत.
हम्म.
म्हणजे अवेअरनेस वाढलाय का? तर त्या मानाने अवेअरनेस वाढलाय. पूर्वी माणसं राजकारणामध्ये इतका सहभाग घेत असतील का? तर ते म्हणत असतात की आपलं आपण भलं आणि आपलं काम बरं, हे तुला दिसेल.
हम्म.
तर अवेअरनेस वाढला आहे खरं आहे, पण चिकित्सा वाढली आहे का?
हम्म.
तर चिकित्सा नाही वाढली आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे, आता ना थोड्या वेगळ्या टर्ममध्ये मी हे एक्सप्लेन करते.
हम्म, हम्म.
नार्सिसिस्टिक पॅरेंटिंगमधली ही टर्म आहे, ज्याला ट्रँग्युलेशन असं म्हणतात.
हम्म. बर.
ट्रँग्युलेशन म्हणजे काय, पुन्हा आपण उत्क्रांतीचा थोडा संदर्भ घेऊयात.
हम्म.
आपल्या मेंदूमध्ये आप आपल्या वरचे जे लोक आहेत, ऑथॉरिटीचे जे लोक आहेत, त्यांच्याकडनं व्हॅलिडेशन मिळणं हे खूप महत्त्वाचं ठरतं.
हम्म. हम्म, हम्म.
आपण जेव्हा लहान मुलं असतो तेव्हा आपल्याला ते पालक असतात.
हम्म.
बरोबर.
तर पालक कुठल्या मुलाला प्रेफर करतात त्याच्यावर घरातलं राजकारण ठरतं.
हम्म.
हं. आणि मग दुसऱ्या मुलाला असं वाटतं की आपण दुर्लक्षित आहोत आणि मग एका मुलाला विशेष अधिकार दिले जातात आणि दुसऱ्या मुलाला दुर्लक्षित ठेवलं जातं आणि या अर्थाने नार्सिसिस्टिक पॅरेंट स्वतःची सत्ता ठेवत असतो आणि म्हणून त्या घरामध्ये हा पालक जो आहे हाच मुख्य ठरतो आणि मग दोन मुलं आपले पालक कसे वागतात त्याची चिकित्सा करत नाही, तर पालकांच्या नजरेत कोण आवडीचा आहे याच्याकडे जास्त लक्ष दिलं जातं.
हम्म. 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 हम्म.
अगदी तेच समाजामध्ये घडताना दिसतं.
हम्म.
ट्रँग्युलेशन घडतंय. काही समाजाला हे विशेष अधिकार दिले जातात आणि दुसऱ्या समाजाला वंचित ठेवलं जातं.
हम्म. हम्म.
मग वंचित समाजाला खूप अन्यायग्रस्त वाटत जातं, पण सरकारविरोधी बोलण्याच्या ऐवजी वंचित समाज हा जो विशेष समाज आहे आणि विशेष समाज जो आहे तो आपले अधिकार फक्त गोंजारून ठेवतो, कारण त्याला वाटतं की आपल्याला हे मिळालं, हे मिळत राहणं आपला बेसिक अधिकार आहे, इतरांना तो मिळत नाही याच्याबद्दल बोलणं ही आपली जबाबदारी नाही.
हम्म, हम्म,
आणि मग हे दोन गट एकमेकांच्या विरोधात उभे राहतात, ते दोघं मिळून सरकारची चिकित्सा करत नाहीत आणि ट्रँग्युलेशनचा हा फायदा सरकारला मिळत असतो की दोन गट मिळून एकत्र आले तर ते आपले चिकित्सा करतील, त्याच्यापेक्षा ते कायम वेगळे असलेले चांगले आहेत आणि ते एकमेकांच्या विरोधात ठाकलेले चांगले आहेत.
हम्म. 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 हम्म.
आणि म्हणून सगळीकडे एकमेकांच्या विरोधात उभी राहिलेली माणसं दिसतात. म्हणजे अगदी दहा दहा वर्षांनी जरी नातेवाईक भेटले तरी ते गप्पा राजकारणाबद्दल मारतात, ते एकमेकांबद्दल बोलत नाहीत किंवा ते पहिल्यांदा बघतात की तुम्ही कुठल्या बाजूचे आहात.
हम्म. हो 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 हम्म.
तर हे बाजूचे होणं म्हणजे खरं तर आपण आपल्या बाजूचे असले पाहिजे ना, आणि आपण सरकारला प्रश्न विचारले पाहिजे.
हो, अगदी बरोबर आहे. हो
तर ते तसं नाही होत. हे जी विभागणी आहे याला ट्रँग्युलेशन म्हणतात.
हम्म, हम्म. आणि ही जाणीवपूर्वक करण्यात आलेली आहे.
जाणीवपूर्वक करण्यात आलेली आहे.
हम्म, हम्म. मला वाटतं आपण समूहाच्या मानसशास्त्रावर आत्तापर्यंत बऱ्यापैकी चर्चा केली आहे. हा काही विषय अ, अगदी चार पाच प्रश्नांमध्ये संपणारा नाही आहे.
हम्म.
आपण अ, हळूहळू त्याच्यामध्ये बोलत जाऊ. अ, तूर्तास तू मतं व्यक्त केली आणि ती आपल्या प्रेक्षकांनाही समजली असतीलच, त्यावर काही विचारही होईल अशी मी आशा करतो. तूर्तास धन्यवाद.
Thank you.